हे आहे फक्त बारामती तालुक्यातलं नियोजन. बारामती तालुक्यामध्ये जवळजवळ एक 3 ते 4च्या दरम्यान एक इमेज फक्त पोस्ट केली होती, मराठा क्रांती मोर्चासाठी मुंबईकरांना मदत करा म्हणून. भाकरी, लोणचं, ठेचा किंवा जे काही तुम्हाला देता येईल ते. आणि मेसेज टाकतात जवळजवळ एक संध्याकाळी एक 8 वाजेपर्यंत, एक साधारणतः 9 वाजेपर्यंत 5 ट्रक भरलेत. 5 ट्रक भरून जवळजवळ सामान आलंय. आता देताना सुद्धा सामान हे अंदाजुंद दिलेलं नाहीये. तर हे सामान देताना सुद्धा जवळजवळ जसं आपल्याला शिदोरी बांधून दिली जाते तसं एका व्यक्तीला सकाळ किंवा संध्याकाळ असे 2 टाइमला पोचल अशा पद्धतीची शिदोरी बांधले, ज्याच्यामध्ये थोडंसं फरसाण, लोणचं, ठेचा, जवळजवळ 3 ते 4 भाकऱ्या, 2 ते 3 पानाच्या बाटल्या, हे प्रत्येक एक माणसाला एवढं जेवण पोचणार. हे कमीत कमी फक्त बारामती तालुक्यातून आता 5 ट्रक तयार झाले. 5 ट्रक 3 ते 4 वाजता पोहोचलेला मेसेज संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत 5 ट्रक पोहोचलेत. फक्त एवढंच आहे की जसं बारामती तालुक्याने पुढाकार घेतलाय असाच पुढाकार जर आणखी काही गावांकडून जर झाला तर हे आंदोलन अजून जास्त स्ट्रॉंग होईल आणि आपल्याला आरक्षण हे द्यावंच लागेल.